हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला छान अशा शंकरपाळ्या दिसत असतील, तर ह्या साध्यासुध्या शंकरपाळ्या नाही आहेत, या आहेत ओल्या नारळाच्या शंकरपाळ्या. तर तुम्ही एक्सायटेड आहात तर चला तुम्हाला दाखवते. एकदम छान आणि सुंदर खुसखुशीत झालेल्या होत्या, पहिल्यांदाच बनवल्यात. तर तुम्हाला मी दाखवते काय काय वापरलं आहे. ही पिठी साखर, रवा आणि गव्हाचं पीठ, वेलची पावडर आणि ओला नारळ हा दिसतोय. तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा वाटूनही घेऊ शकता. मी हा वाटलेला आहे. ओला नारळ ओला नारळ म्हणजे आपलं मी अख्खा नारळ फोडलेला होता, तर त्याचा अर्धी वाटी घेतलेला होता किस. आणि आता मी मोहन म्हणजे गरम करून पिठामध्ये ॲड करण्यासाठी मी अर्धा चम्मच असं तूप घेतलेलं आहे. हे आमचं म्हणजे माझे मी घरामध्ये तूप काढते, बनवते. सो ते मी तूप गरम करत ठेवलं आहे एका साईडला. आणि हे गव्हाचं जे पीठ आहे, जी माझी गव्हाची वाटी होती गव्हाच्या पिठामधली, तेवढे घेतलेलं होतं. आणि अर्धा अर्धी वाटी रवा घेतलेला होता. अगदी समप्रमाणात घ्यायचं नाही आहे. सो असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदाच प्रयत्न होता, त्यामुळे काही केलं नव्हतं. म्हणजे मला वाटत असेल सेकंड टाईम केलं असेल किंवा काय, हे तुम्हाला दाखवण्यासाठी फर्स्ट टाईमच डायरेक्ट शूट केलेलं होतं. सो असं तूप गरम झालेलं आहे आणि मी ॲड केलं आहे तूप. असं मस्तपैकी गरमागरम तूप टाकल्यामुळे खूप छान खुसखुशीत झालेल्या होत्या आणि खूप चवीलाही एक खूप मस्त टेस्ट होती असं आहे. आणि आता छान असं मिक्स करून घेते. तर सगळीजणं आता गणपतीमध्ये मोदक खाऊन खाऊन कंटाळले असाल, तर गणपतीमध्ये नारळ तर राहतातच आपल्याकडे उरलेले. सो काहीतरी डिश केली पाहिजे.
तर म्हणून मग मी हे ओल्या नारळाच्या शंकरपाळ्या कराव्या असं माझ्या डोक्यात आलं, सुचलं, म्हणून मी करते. आणि माझा प्रयत्न खूप यशस्वी ठरला आहे, त्यामुळे खूप मनापासून भारी खुश होती मी. आणि हे आता मी खोबरं आहे ना, ओलं खोबरं, हे मी हळूहळू त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. पूर्णच टाकलं आहे, पण थोडं थोडं असं मिक्स करून ॲड केलं तर छान होतं. तर ओलं खोबरं कसं ओलसर असतं ना, त्यामुळे पूर्ण पीठ पीठ त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ आणि रवा. आणि जेवढी लागेल तेवढीच म्हणजे साखर ॲड करायची आहे. पिठी साखर ॲड केले, पिठी साखरच करा, म्हणजे नॉर्मल जी आपली जाडी साखर असते ती ॲड करू नका, कारण मग त्याचे दाणे दाणे राहतात. सो जेवढी लागेल तेवढंच तुम्ही, किती गोड हवं आहे, कोणाकोणाला जास्त हवं असतं, कोणाकोणाला कमी हवं असतं, तर मी एकदम कमी असं लागेल तेवढंच घेतलेलं होतं पिठी साखर. आणि हे बघा, मी प्रत्येक ह्याला काय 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 मध्ये मध्ये टाकते, तर मी मिक्स करूनच घेते. आणि हे माझ्याकडे घरामध्ये फ्रीजमध्ये वेलची पूड कायमची रेडी असतेच, कधीही यूज करता येते अशी. तर असं हे बघा, छान असं मस्तपैकी सगळं एकजीव करते, कारण ओला नारळ जो आहे तो त्याच्यामध्ये चांगला असा हे बघा, चांगलं पिठाला दाबून दाबून ओला नारळ असा त्याचा जो ओलसरपणा आहे तो त्याच्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आणि एकदम कमी पाणी ॲड करायचं, पण अगदी कमी प्रमाणात ॲड करायचं, सारखं खूप असं भरपूर पाणी टाकायचं नाही, कारण मग ते पीठ आहे ना एकदम पातळ होतं. सो जेवढं लागेल तेवढंच तुम्ही पीठ ॲड करू, म्हणजे पाणी ॲड करू शकता. माझ्याकडे मी आता जेवढं पाणी टाकलं तर हे बघा, आता असं मी हळूहळू करून मिक्स करून घेते. मी बरं एक माझ्या डोक्यात आलं का बरं मैदा वापरू का नको, पण नंतर विचार केला तर बरं चला पौष्टिक करायचं तर म्हणजे कसं आहे, गव्हाचं पिठामध्ये अजून झाल्या नाही आहेत आणि करून बघूया. ही माझी माझी रेसिपी आहे, मी काय अशी कुठे बघितली आहे किंवा काय असं काही नाही आहे. मनाला वाटली म्हणून डोक्यात आलं ते करत गेली, त्यामुळे स्वतःच बनवलेली रेसिपी आहे असं आहे. तर हे बघा, माझ्या मला असं वाटलं की थोडंसं मला पीठ लागेल, तर म्हणजे असं वाटलेलं होतं, कारण खूप ओलसर होतं. सो मी परत पुन्हा गव्हाचं पीठ ॲड केलं आहे आणि असं छान असं मिक्स करून घेतले, कारण कसं चिकट चिकट होणार, कारण ऑलरेडी साखर ॲड केली आहे, साखर चिकट असते. ओलं खोबरं हे एकदम म्हणजे काय बोलणार ओलसर असतं.
असं आहे, त्यामुळे ते चिकटणारच. त्यामुळे एकदम जास्त मऊसूत पण पीठ करून घ्यायचं नाही आहे, मळायचं नाही आहे, एकदम मीडियम असं मळायचं आहे. हे बघा, तुम्हाला कळत असेल, मी तुम्हाला नंतर पूर्ण पीठ मळून झाल्यावर असं दाखवेन. पण ओल्या नारळाची चव आहे ना खूप सुंदर होती. हे बघा, असं पूर्ण साईड साईडने जेवढं काही पीठ लागलेलं होतं ते हळूहळू करून मी घेतलं आहे, मिक्स केलं आहे. आणि जेवढं नरम असं, जास्त नरम नाही, जेवढं पीठ छान मळाल ना तेवढी तुमची शंकरपाळी मस्तपैकी फुलणार. बघा, मी एकदम कमी पीठ, म्हणजे काय बोलणार, डायरेक्ट मी व्हिडिओ तुम शूट करायला घेतली, काय अगोदर केलं नाही म्हणून चला थोडीशीच करून घेते, बघू सक्सेस झालं तर ठीक आहे, पण खरंच सक्सेस झाली. हे बघा, तर तुम्हाला ना असं छान असं हे बघा तुम्हाला दिसतंय, मी छान असं मळून घेतलंय पीठ. तर आता हे पिठाच्या इथे तुम्हाला दिसत असेल, जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियम असं मळून घेतलेलं आहे पीठ ते बघा. आणि त्या पिठावरती असं काहीतरी एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान असं ते मुरलं पाहिजे म्हणून. आणि दहा पंधरा मिनटं झाली आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवते पीठ कसं झालं आहे बघा. हे बघा, छान असं मऊसूत, थोडंसं मगाशी थोडंसं कडक कडक असं होतं, आता बघा. आणि त्याच्यामध्ये खोबरा बघा दिसतंय, खोबऱ्याचे दाणे दाणे आहेत ना ते दाताखाली, हे बघा दाताखाली आले ना शंकरपाळी पूर्ण खाताना एकदम भारी लागत होतं मैत्रिणींनो, खरंच सांगते खूप टेस्टी आणि यम्मी झालेल्या होत्या. करून बघा माझी ही नवीन रेसिपी. सो आता मी हे शंकरपाळीचं जे असतं काय बोलतात गाडी गाडी <laughs> सा शंकरपाळी करायचं ते चक काहीतरी असतं का ते माहिती नाही मला, नाव नाहीत. सो ते घेतले आणि आता मी हे गोळे करून घेते. तीनच गोळे झालेले, म्हणजे पीठ बघा केवढंसं होतं.
आणि पीठ असं मळा ना की माझं असं जास्त बाहेरून फाटलं नव्हतं. मी थोडंसं पीठ लावून लावून, म्हणजे जास्त पीठ नव्हतं लावलेलं होतं, एकदम थोडं पीठ लावलेलं होतं आणि मग मी पिठावर लाटलेलं होतं. असं भरपूर प्रमाणात पीठ लावायची गरज नाही आहे, एकदाच पीठ लावायचं आहे, सारखं सारखं लावायचं नाही आहे पीठ. हे बघा, एकदम हलक्या हातावर लाटत लाटत मस्तपैकी गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, बाजूने फाटली गेली नाही पाहिजे शंकरपाळीचं पीठ आहे ना ते. हे बघा, आता मी जशी लाटते ना, आणि मध्ये मध्ये बघा मस्तपैकी खोबऱ्याचे दाणे दाणे कणे कणे दिसतात. जास्त पातळ लाटू नका, थोडंसं मीडियमच लाटा, कारण मीडियम लाटल्यामुळे कसं छान असं त्याला म्हणजे फुलते पण, पातळ लाटली तर ती फुलणार नाही. तर अशा माझ्या वाकड्या तिकड्या लाईनी आहेत, समजून घ्या. मी दिवाळीचा फराळ करते तेव्हा पण माझ्या असंच असतं. सो काय नाही, पोटात गेल्याशी मतलब, ते त्याचा आकार कसा आहे, ते दिसतंय कसं, याला महत्त्व नाही, ते छान लागलं पाहिजे खाताना. हा, दिसण्याला तर महत्त्व आहेतच, पण माझे हे असंच असतात, कधी चांगल्या येतात शंकरपाळ्या, कधी अशा वाकड्या तिकड्या. त्यामुळे काय, हे बघा, अशा सुटसुटीत करून घ्यायच्या मस्तपैकी. म्हणजे त्यानंतर तेलामध्ये सोडताना ना एकमेकांना ते चिटकत नाही. आता पुन्हा मी दुसरा गोळा मळते, पुन्हा मी अजून एक करून दाखवते. हे बघा, म्हणजे असं मी बघा एकदम चिम चिमटीमध्ये मी पीठ घेतले, ते लावले आणि मग लाटायला सुरुवात केली. जास्त असं डुबवलेला नाही आहे गोळा पिठामध्ये. हे बघा, म्हणजे बाजूने जे पीठ आहे ते पीठ बाजूने फाटलं गेलेलं नाही आहे, त्यामुळे पीठ आपलं छान झालंय असं समजायचं.
आता हे बघा, पुन्हा करायला घेतल्यात, लाईनी करायला घेतली. आणि आता बघा अगदी शंकरपाळीच्या शेपमध्ये छान असं कट झालेलं आहे, असं आहे. तर आता एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता मी सगळ्यात तळून घेईन. आता एकच गोळा राहिला आहे, सो तो पण मी आता लाटून घेईन. असं एक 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 करून मी सुट सुटीत परातीमध्ये ठेवलेल्या होत्या. काही काही एकमेकांवर होत्या पण त्या काही चिकटल्या नाही. त्या पण मस्तपैकी ज्या तेलात सोडत होते तेव्हा एकमेकांना चिकटलेल्या नव्हत्या, चांगल्या लांब लांब होत्या. मी ह्या तेलामध्ये तळलेल्या होत्या, तुपात नाही तळलेल्या. तर आता मी एका साईडला तेल बोललेली तुम्हाला तळत ठेव म्हणजे तापत ठेवलेलं आणि एकदम फास्ट गॅस करायचा नाही आहे. तेल पण असं मंद असेल फ्लेम त्याच्यावरतीच तळायचं आहे, कारण जास्त तेल गरम झालेलं असेल तर ते पटकन जळू शकतात. कारण कसं आहे, गव्हाचं पीठ आहे आणि खोबरं आहे, सो त्यामुळे पटकन जळण्याची शक्यता असते. अगदी मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे, काही घाई करायची नाही आहे. आतून चांगलं शिजलं पाहिजे आणि मस्तपैकी असं ते बघा त्या अजिबात खाली चिकटल्या पण नाहीत, असं छान अशा वरती तरंगत होत्या आणि छान अशा फुलल्या पण तेलामध्ये. हळूहळू हळूहळू पलटी मारायच्या आहेत, कारण आणि अजिबात मोठा गॅस करायचा नाही आहे, एकदम ह स्लो गॅसवरच तळून घ्यायचे आहेत.
छान असा त्याचा कलर गोल गोल्डन ब्राऊन असा होईल असा तसं तळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला कळेलच जे आता बघा, आता हा पूर्ण तेलामध्ये असं छान अशा बुडबुडे येत आहेत आणि जेव्हा ते आतून जेव्हा शिजते ना तेव्हा पूर्ण तेल आहे ना एकदम असं शांत असं होतं. तुम्हाला मी दाखवते <coughs> पुढे बघा, तुम्हाला समजेलच. सो हळूहळू असं मध्ये मध्ये करून असं ना प्रत्येक पलटी मारायच्या आहेत. पलटी मारल्या तर म्हणजे कशा समजतात त्या शिजतायत का नाही. हे बघा अशी मस्तपैकी फुगलेली आहे. पहिल्यांदाच प्रयत्न होता आणि खरंच मी माझ्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या माझ्या शेजारच्या मैत्रिणींना पण दिलेल्या होत्या थोड्या थोड्या खायला, त्यांना पण आवडल्या. त्या बोलतात की ओल्या नारळाच्या क म्हणजे करंज्या माहिती होत्या, मोदक माहिती होते, शंकरपाळ्या हे पहिल्यांदाच त्यांना असं प्रश्न पडला की हे नक्की आहे का. मी बोलले नक्की आहे, तुम्ही व्हिडिओ बघा आणि कर करा. हे बघा छान असा मस्त गोल्डन कलर झालेला आहे, दिसतोय तुम्हाला. त्यामुळे मगाशी तेल बघा कसं होतं आणि आता आताचं तेल बघा कसं आहे. साईडने पूर्ण म्हणजे एकदम शांतावलेलं तेल आहे, जिथे जिथे मध्ये शिजलं नाहीये, म्हणजे हळूहळू शिजत आलंय, शिजलं नाही असं नाही, शिजत आलंय, तर तिथे फक्त बुडबुडे बुडबुडे असे येत आहेत. सो आता आपले हे रेडी झालेत, आता मी हे काढून घेईन. हे बघा जे रेडी झालेलं आहे ते कळतं, त्यामुळे ते काढून घ्यायचे. असं मस्तपैकी गोल्डन कलर छान अशा खुसखुशीत दिसत पण होत्या आणि खायला तर खूप सुंदर लागत होत्या. हे बघा, तर आता पुन्हा मी आता हे बाकीच्या दुसऱ्या सगळ्या फ्राय करून घेते मस्तपैकी. बरं चला, मला असं वाटलं का काहीतरी आज खूप दिवस झाले गणपतीचे व्हिडिओ येत आहेत आणि खूप दिवस आपली रेसिपी नाही, त्यामुळे चला आज तुमच्यासाठी रेसिपी बनवते. विचार चाललेला का बरं मोदकाची रेसिपी, पण मोदक आता किती दिवस झाले सगळे मोदक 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 खात आहेत, तर काहीतरी वेगळं म्हणून ही रेसिपी घेऊन आली तुमच्यासाठी. अगदी सोप्या सोपं घरच्या साहित्यामध्ये, काय घरी कोणाच्या नारळ असतात नसतात, फक्त तुम्हाला नारळ विकत आणावं लागेल असं आहे.
आणि का अख्ख्या नारळाच्या केलेल्या नव्हत्या, एक नारळाच एका नारळामध्ये मी एक वाटी जी असते नारळाची, नारळ तुटला आणि एक दोन वाट्या होतात, त्याच्यातली एक अर्धी वाटी मी नारळाचं पूर्ण नारळ फोडलेला आणि मिक्सरला बारीक करून केलेला होता, वाटून हे केलेलं होतं. सो हे बघा, आता मी ना हे देवाला ठेवते नैवेद्य असं, कारण म्हणजे मला ना सवय आहे घरामध्ये असं काहीतरी गोडधोड केलं ना का पहिले देवाच्या पुढ्यात ठेवायचं आणि मग बाकीच्यांना सगळ्यांना खायला द्यायचं. असं डायरेक्टली कोणाला देत नाही खायला. सो आता हे मी फ्राय करून घेते सगळं. हे बघा पूर्ण आता तेल बघा कसे एकदम शांतावलेलं आहे, कारण त्या पूर्ण आता शिजल्या आहेत, गोल्डन गोल्डन झाल्या आहेत बघा. एकदम बारीक गॅसवर केलं नाही तर आतून कच्च्या राहत नाहीत, चांगल्या शिजतात. मीडियम गॅस पण ठेवला ना तर त्या पटकन शिजतात. सो एकदम क पूर्ण स्लो गॅसवरच हे करायचं आहे. आणि खरं सांगू, ह्या ओल्या ओल्या नारळाच्या शंकरपाळ्यांसाठी ना खूप पेशन्स लागतात तळण्यासाठी. बाकीच्या गोष्टी सगळ्या पटापट पटापट होतात, फक्त तळण्यासाठी खूप पेशन्स लागतात, ते मला आता कळले. कारण मैत्रिणींनो, मी एक दोन टाकलेल्या होत्या मोठा गॅस करून, जशा टाकल्या टाकल्या अशा करपल्या की तुम्हाला नाही सांगू शकत. फक्त दोनच टाकलेल्या, म्हणजे एक ट्रायसाठी असं. तर बघा छान अशा खुसखुशीत झाल्या आहेत, दिसतात की नाही छान. तर येस, कशा वाटल्या ओल्या नारळाच्या शंकरपाळ्या? आवडल्या असतील तर कमेंट करा आणि लाईक करा. बाय.